नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आहोत रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या केंद्रीय कार्यालयात आझाद मैदान येथे. आपल्यासोबत आहेत खोरीपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील bhau nirbhavane, Mumbai प्रदेशचे अध्यक्ष भागवत कांबळे, सरचिटणीस विक्रांत पाटील आणि सलीमभाई उपाध्यक्ष मुंबई प्रदेश. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
भागवत साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपल्या दोघांचंही स्वागत मनापासून. भाऊ, आज अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भामध्ये मुंबईमध्ये बैठक झाली. भाजपाचे नेते जे अनुसूचित जाती जमातीतूनच येतात, नेमकं त्यांच्याशी संवाद साधताना नेमकं काय बोलणं झालं?
पहिली गोष्ट, बैठक राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाने आयोजित केली होती. आयोगाचे अध्यक्ष सन्माननीय उपाध्यक्ष सन्माननीय धरमपालजी मेश्राम यांनी ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीला काही पक्षांचे प्रमुख लोक होते, भाई गिरकर होते भाजपचे आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे लोक होते. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्या बैठकीला हजर होतो. विषय असा आहे की मुंबई महापालिकेमध्ये 227 जागा आहेत आणि या 227 जागांच्या मध्ये अनुसूचित जातीसाठी जे आरक्षण आहे ते 13% आहे. परंतु मुंबई महापालिकेने अनुसूचित जातीसाठी अवघ्या 15 जागा राखीव ठेवलेल्या आहेत. याच्यावर आम्ही सर्व लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं, आक्षेप घेतला, त्याच्यावर चर्चा झाली. आम्ही त्यांना सांगितलं आमच्या पक्षाच्या वतीने 2 वर्षापूर्वी ही बातमी आली होती, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, निवडणुका झाल्या नाहीत परंतु त्या पार्श्वभूमीवर ती बातमी आली होती आणि आम्ही राज्य निवडणूक आयुक्तांनाही पत्रव्यवहार केलेला आहे आमच्या पक्षाच्या मुंबईच्या अध्यक्षांच्या सहीने आणि महापालिका आयुक्तांनासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आमची हीच मागणी होती की अनुसूचित जातीसाठी 13% राखीव जागा असायला पाहिजे मुंबई महापालिकेमध्ये. तर 227च्या बदल्यात जवळजवळ 29 जागा आम्हाला अपेक्षित आहे, परंतु निम्म्या जागा मुंबई महापालिकेने म्हणजे 15 जागा अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवलेल्या आहेत. त्याच्यावर आम्ही आक्षेप घेतला आणि अनुसूचित जाती जमातीचे जे उपाध्यक्ष आहेत सन्माननीय धरमपाल मेश्राम साहेब, आम्ही त्यांना सगळ्यांनी, म्हणजे आम्ही तर केलीच परंतु सर्व उपस्थितांनी त्यांना विनंती केली की आपण राज्य सरकारकडे आमच्या सगळ्यांच्या वतीने आजचे ठराव करा. त्या ठरावामध्ये जो अनुसूचित जातीचा टक्केवारी आहे की शिक्षणामध्ये 13% आहे, नोकऱ्यांमध्ये 13% आहे आणि राजकीय आरक्षणातसुद्धा 13% जागा मुंबई महापालिकामध्ये 227 जागांच्या बदल्यात 29 जागा हे अनुसूचित जातीसाठी राखीव असल्या पाहिजेत. ही भूमिका आम्ही त्यांना मांडली आणि त्याचबरोबर अनुसूचित जमातीसाठी सुद्धा त्यांची जी टक्केवारी आहे त्या टक्केवारीप्रमाणे त्यासुद्धा जागा त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षित कराव्यात. याच्यासाठी एक ठराव आजच्या बैठकीत मंजूर करण्यात आला आणि ती शिफारस राज्य सरकारकडे करण्याची त्यांनी आजच पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे जाईल. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की राज्यामध्ये आता येऊ घातलेल्या ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, ह्या निवडणुकांमध्ये आंबेडकरी समाज मुंबईच्या वस्त्या वस्त्यांमध्ये आहे आणि त्या समाजाचं जे प्रतिनिधित्व आहे ते प्रतिनिधित्व तिथे जर जायचं असेल तर त्या जागा वाढवणं गरजेचं आहे. आधीच्या लोकांनी जर चुका केल्या असतील तर त्या चुकांची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. आणि म्हणून महापालिकांचा कायदा असेल, राज्याच्या नगरपालिका महानगरपालिकांचा कायदा असेल, त्याच्यातली आवश्यक असलेली जी दुरुस्ती आहे ती करावी, कॅबिनेटमध्ये तसा ठराव करावा आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात हा ठराव मंजूर करून त्याच्यात दुरुस्ती करून सुधारणा करून आंबेडकरी जनतेचं जे प्रतिनिधित्व आहे ते येत्या निवडणुकीत आम्हाला मिळावं, याच्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं, ही आमची भूमिका आहे पक्षाची, रिपब्लिकन पक्ष खोरीपची ही भूमिका आहे.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.